श्रीमंत चवीमुळे खातो आणि गरीब गरजेमुळे खातो, हा आमचा समज आहे.
हा.
आणि त्या गोष्टीमुळे आम्हाला दोन्हीकडूनच समाधान आहे. आठ ते दहा महिने बाराशे ते पंधराशे रुपये धंदा करत होतो.
अरे बाबा.
त्यावेळेस मला लोकांनी वेड्यात काढलं की यांनी नक्की काय केलंय. पन्नास रुपये दहा वडापाव जर घरी घेऊन गेला तर पाच माणसं दोन दोन वडापाव खाऊन आनंद घेतात, त्यातही आम्हाला बी आनंद आहे.
हा.
परिस्थिती अशी निर्माण झाली की मार्केटमध्ये लोकांची खाण्याची गरज तीच राहिली, पण खिशात पैसा कमी झाला. हे सगळं घडत होतं. आणि त्यानंतर आम्ही गिरायकांच्या पसंतीस उतरल्यानंतर आता हा पाच रुपयाचा वडापाव गेल्या चार वर्षापासून पूर्णपणे पुढे आला.
अच्छा. हम्म. हो.
इथे जरी तुम्हाला लोकांसमोर आम्ही पाच ते दहा वाजेपर्यंत दिसत असलो, पाच घंटे दिसत असलो, तर याची तयारी करण्यासाठी आम्हाला मागे चार पाच घंटे राबावं लागतं.
हो. हम्म.
कमी रेटमध्ये वडापाव जर द्यायचा ठरला तर तुम्हाला सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचा खर्च कमी करणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि हे सगळं करत असताना आमची फॅमिलीच इथे पूर्णपणे राबते.
अच्छा. हम्म.
आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा कामगार नाहीये.
मित्रांनो, लय भारी तुम्हाला घेऊन आला शिर्डीच्या एक अशा ठिकाणी आता वडापाव या नावाने प्रसिद्ध आहे. आणि हा वडापाव असा तसा वडापाव नाही, पूर्ण शिर्डीकरांना यांनी अक्षरशः वेड लावून टाकलं या पाच रुपये वडापाव खाण्यासाठी. आणि या वडापावची काय खासियत आहे आणि कसं हे पाच रुपयाचा वडापाव एवढा कमी वेळेत इथं प्रसिद्धीस आलाय आणि का लोकांची इथं रांग लागते ते पण तुम्हाला दाखवतोय. तर चला मग बघूया दत्ताभाऊचा पाच रुपये वडापाव किंवा श्री साई सप्तशृंगी वडापाव कसा इथं शिर्डीमध्ये प्रसिद्ध झाला आहे. आणि जसं तुम्ही बघत आहात बघा किती गर्दी इथं खवय्यांची झाली बघा. अक्षरशः रोडवर इथं व्हेकल वगैरे, फोर व्हीलर, कार वगैरे, बाईक्स वगैरे थांबून लोक एन्जॉय करताय बघा वडापावचा. कंटिन्यू इथं अशी गर्दी असते. आणि वरती बघा किती मोठा बोर्ड यांनी लावलेला आहे पाच रुपयाचा वडापाव. तर चला भेटूया दत्ता भाऊला आणि जाणून घ्या यांचा पाच रुपयाचा वडापाव कसा इथं प्रसिद्धीस आला. नमस्ते दत्ता भाऊ.
बोलिये, नमस्कार.
दत्ता भाऊ, तसं तर सगळं तुम्हाला दत्ता भाऊचा वडापाव अशाच नावाने म्हणजे ओळखतात, पण तुमचं तसं पूर्ण नाव काय दत्ता भाऊ?
माझं नाव दत्तात्रय अंबादास आसने हे असं आहे, पण दत्ता आसने म्हणून मला बऱ्यापैकी या परिसरात सगळे लोक ओळखतात.
हो हो. अच्छा. तर दत्ता भाऊ, असा पाच रुपयाचा वडापाव म्हणजे याची सुरुवात कशी झाली हो?
पाच रुपये वडापाव ही गिरायकाची गरज म्हणून पुढं समोर आली.
अच्छा. हम्म.
यापूर्वी आमचं दुकान तसं सत्त्याण्णव पासून आहे आणि आम्ही पूर्वी दहा रुपये वडापाव विकायचो.
हो. अच्छा.
पण ज्या वेळेस कोरोनासारखी महामारी भारतात आली, पूर्ण जगभरावर आली आणि एक परिस्थिती अशी निर्माण झाली की मार्केटमध्ये लोकांची खाण्याची गरज तीच राहिली, पण खिशात पैसा कमी झाला.
हा हा हा. अच्छा.
आणि त्यावेळेस आम्ही विचार करत होतो की आपण असं गिरायकाला काय देऊ शकतो की ज्यामधून आपण लोकांचं पोटही भरेल आणि खर्चाचं बजेटही हे होईल.
हम्म. हा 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 हा. अच्छा.
म्हणून मग आम्ही निर्णय घेतला की आपण फुल टाइम फुल टाइम धंदा शॉर्ट टाइम करावा आणि शॉर्ट टाइम मध्ये आपण पाच रुपये वडापाव द्यावा.
हम्म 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 हम्म. अच्छा.
सुरुवातीला असं वाटलं होतं की हे मॅनेज होईल का नाही, पण अशी परिस्थिती झाली की आज आमचं चांगल्यापैकी मॅनेज होतंय.
हम्म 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 हम्म.
हे सगळं घडत होतं आणि त्यानंतर आम्ही गिरायकांच्या पसंतीस उतरल्यानंतर आता हा पाच रुपयाचा वडापाव गेल्या चार वर्षापासून पूर्णपणे पुढे आला.
अच्छा.
तर दत्ताभाऊ, आता बटाटे वगैरे सगळं एवढं चटणी वगैरे बनवणं किंवा एवढं एवढं सगळं मटेरियल वगैरे, म्हणजे याची सुरुवात कशी होती तुमची दिवसाची?
आम्ही साधारणतः इथे जरी तुम्हाला लोकांसमोर आम्ही पाच ते दहा वाजेपर्यंत दिसत असलो, पाच घंटे दिसत असलो, तर याची तयारी करण्यासाठी आम्हाला मागे चार पाच घंटे राबावं लागतं.
हो. हम्म हम्म.
साधारणतः एक वाजेपासून आमची दुपारी तयारी सुरू होते.
अच्छा.
त्याच्यामध्ये बटाटे उकडणं असेल, मिरची शॉर्टिंग करणं असेल किंवा तिचं ग्राइंडिंग वगैरे करणं असेल, या सगळ्या गोष्टी पाठीमागे घडत असतात आणि साधारणतः पाच तासासाठी आम्ही चौकात येत असतो.
हम्म हम्म. हो, भले मग पाच वाजता दुकान लागलं तर दिवसभर तुम्ही याच्यात दि- वेळ देतच असा.
हा, काय असतं काय असतं सगळी गोष्ट करत असताना हं?
हम्म हम्म हम्म.
आपण कुठेही जरी काम करणार असलो तर आठ दहा तास आपण राबणारच असतो. आम्ही तेच आठ दहा तास या धंद्यामध्ये राबतो हं?
बरोबर.
आणि हे करत असतो.
हम्म हम्म. अच्छा, तसं मग तुम्ही मूळचे कुठून, कसं काय, किंवा शेतकरी?
मी साईबाबांच्या काळापासून आम्ही शिर्डीतच आहोत आणि आमची इथे शेतीवाडी पण आहे.
हा. अच्छा.
आम्ही शेतीवाडी करून हा दुपारच्या पार्ट टाइम मध्ये हा धंदा करतो.
अच्छा, मग ही दुकानाची सुरुवात कशी आली म्हणजे?
आमच्या वडिलांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली इथे साईभक्तांची गरज म्हणून हे दुकान सुरू केलं आणि त्यावेळेस त्यांनी ते चालवलं
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. अच्छा.
वीस वडे पाव द्या वहिनी.
हम्म हम्म हम्म.
त्यांनी ते चालवलं. त्यानंतर नंतरच्या काळामध्ये आमच्या लहान्या बंधूंनी बराच दिवस हे दुकान चालवलं आणि नंतर माझं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर मी या धंद्याकडे वळालो.
अच्छा. अच्छा,
हा
पंचेचाळीस वडे
आपलं शिक्षण किती झालंय दत्ता भाऊ?
दादा, माझं एम ए झालेलं आहे, एम ए कम्प्लीट केलेलं आहे मी आणि त्यानंतर मी या क्षेत्राकडे वळालो.
अच्छा, एम ए कम्प्लीट केलंय. हा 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 हा. अच्छा, मग दत्ताभाऊ, असं पाच रुपयामध्ये वडापाव द्यायचं लॉजिक कसं आलंय हो?
पंचेचाळीस वडे पाव द्या.
कारण आता महाग तर एवढं झालंय, तेल वगैरे सगळं.
सगळं मान्य आहे, महाग आहे, सगळं आहे, पण जर तुम्ही तुमच्या रेट जर लावून धरला तर गिरायकही खाणार नाही आणि आपलाही धंदा होणार नाही.
हम्म. हा. अच्छा.
या गोष्टीमुळे आम्ही असा विचार केला की आपण ही सगळी गोष्ट करत असताना लोकांना लोकही खातील आणि म्हणजे कमी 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 वडापाव विकून जास्त नफा कमवण्यापेक्षा जास्त वडापाव विकून कमी नफा कमवू, अशा अशा पद्धतीने आम्ही हा विचार केला.
हम्म हम्म हम्म. दादा इकडे. हम्म हम्म हम्म. अच्छा.
पन्नास करा पुन्हा पार्सल.
हम्म. आता तुम्हाला याच्यामध्ये मदत कोण कोण करतंय?
विषय असा आहे की ज्यावेळेस तुम्हाला कमी रे कमी रेटचा वडा कमी रेटमध्ये वडापाव जर द्यायचा ठरला तर तुम्हाला सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचा खर्च कमी करणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि हे सगळं करत असताना आमची फॅमिलीच इथे पूर्णपणे राबते.
अच्छा. हम्म.
आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा कामगार नाहीये.
अच्छा.
आम्ही दोघं जण नवरा बायको इथे पूर्णपणे कष्ट करतो आणि हे करत असतो.
हम्म हम्म हम्म. अच्छा, म्हणजे सर्वंट नाही, सॅलरी नाही, फक्त आपण फॅमिली मेंबरच इथं काम करताय.
हम्म.
हम्म. मग आता समजा दहा रुपयापासून डायरेक्ट पाच रुपये वड्यावर आले, मग नफ्याचं वगैरे काय कसं लॉ- हे केलं जजमेंट?
आम्ही ज्या वेळेस पाच रुपयाचा विचार केला होता आणि त्यानंतर साधारणतः मी आठ ते दहा महिने बाराशे ते पंधराशे रुपये धंदा करत होतो.
अरे बाबा.
त्यावेळेस मला लोकांनी वेड्यात काढलं की यांनी नक्की काय केलंय, कारण की त्यावेळेस बाराशे ते पंधराशे रुपये धंदा झाल्यानंतर माझ्या खिशामध्ये प्रॉफिट म्हणून दीडशे दोनशे रुपये उरत नव्हते.
हा हा हा. अरे हो. हम्म
पण आपण ठरवलेलं होतं की आपल्याला माहित होतं की भविष्यात हे ग्रीप पकडणार आहे, कारण की त्यावेळेस मार्केट पूर्णपणे क्लोज होतं.
हम्म हम्म हम्म. हो हो.
आणि नंतर ज्यावेळेस मार्केट सुरू झालं तर ज्यावेळेस गिरायकांना घरी जाताना काहीतरी खायला घेऊन जायची सवय होती आणि खिशात इन्कम कमी झाला, त्यावेळेस सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणून आम्ही समोर आलो.
हा हा. हम्म हम्म हम्म. बरं.
आजची परिस्थिती अशी आहे की आमच्याकडे खाणारा वर्ग तीसच टक्के आहे आणि सत्तर टक्के कस्टमर हे वडापाव पार्सल करून घेऊन जातं. जो पन्नास रुपयात दहा वडापाव जर घरी घेऊन गेला तर पाच माणसं दोन दोन वडापाव खाऊन आनंद घेतात, त्यातही आम्हाला बी आनंद आहे.
अच्छा. हा. हा. अच्छा, म्हणजे श्रीमंत पण खाऊ शकतो आणि
श्रीमंत चवीमुळे खातो आणि गरीब गरजेमुळे खातो, हा आमचा समज आहे आणि त्या गोष्टीमुळे आम्हाला दोन्हीकडूनही समाधान आहे.
हा. ओके. आणि खूप छान आता म्हणजे तुमची प्रसिद्धी आता पूर्ण शिर्डी आणि शिर्डीच्या परिसरात झालेली आहे. हा, आणि त्याचाच हा एक रिझल्ट आहे बघा. म्हणजे अं, वडा अजून तयार व्हायला सुरुवात होते आणि खवय्यांची गर्दी ऑलरेडी इथं लागली बघा, वेटिंग करतायत हे लेडीज जेंट्स वगैरे सगळं सगळं इथं म्हणजे म, अक्षरशः अर्धा अर्धा तास पण वेट करताय इथं बघा.
गिराईक वेट करतंय हे भगवंताच्या कृपेने आम्ही आनंदाची गोष्ट मानतो की लोक आपला वेट करताय.
हम्म. हम्म.
आम्हालाही वाटत नाही लोकांनी वेट करावा, लोकांना तात्काळ मिळावं, पण कुठेतरी मर्यादा असतात आणि दोघांच्या कष्टाला एवढे लोक हँडल करणं यासाठी थोडासा वेळ लागतोच.
हा हा. लागतोच. हा. आणि दत्ता भाऊ, आता तुमचा वडा एवढा म्हणजे फेमस झालाय किंवा एवढी टेस्ट आहे का लोकांना, म्हणजे शिर्डी वगैरे बरेच लांबून येतात. तर आता आम्ही बघतोय का बरेच लांब लांबचे पण लोक आहे, तर पूर्ण ऑल इंडियाची इथं लोक शिर्डीमध्ये येत असतात. तर मग तुम्ही कसं हँडल करता सगळ्याच प- प्रांतीयांना?
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जागतिक दर्जाचं देवस्थान असलेलं शिर्डी इथे आहे आणि इथे जगभरातून लोक येत असतात.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस लोकल माणसं वडापाव खात असतात, आज अशी परिस्थिती झाली की साधारणतः या गर्दीमुळे म्हणा किंवा येणाऱ्या जाणाऱ्या लक्ष वेधल्या गेल्यामुळं बाहेरचे लोक इथे वडापाव खाण्यासाठी येत असतात.
हम्म. हम्म.
त्या गोष्टीमुळं आमच्याकडे कंटिन्यू तेलुगू असतील, गुजराती असतील, तमिळी असतील, ही लोक तर येतच असतात. पण अभिमानाची गोष्ट मी नक्की सांगेल की एक कॅलिफोर्नियाचं कस्टमर आहे जे साईबाबा साईबाबा मंदिरासाठी तीन ते चार महिने म्हणून दर्शनाला येतात आणि ते पाच ते सहा वेळेस माझ्याकडे रिपीट कस्टमर आहे का जे शिर्डीत साईबाबाचं दर्शन घेतल्यानंतर फक्त वडापाव खाण्यासाठी रिक्षा करून इथं वडापाव खायला येतं.
हम्म.
आणि त्याचं स्वतःचं म्हणणं आहे की मी भारतभर फिरलो आहे आणि अनेक ठिकाणचे वडापाव खाल्ले आहे, पण तुमच्या टेस्टमुळं मी वारंवार इथे येत असतो,
अच्छा, म्हणजे फक्त वडापावचा टेस्ट आवडला म्हणून, म्हणजे पाच रुपयाचा वडापाव खायला शंभर रुपयाचा रिक्षा भाडा.
म्हणून तो इथे येत असतो. हा,
हो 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 बघा, आणि ते पण कॅलिफोर्नियावरून येतोय.
कॅलिफोर्नियाचं कस्टमर आहे.
<laughs> गुड गुड गुड. म्हणजे तुमची एक एवढ्या वर्षापासून जी मेहनत केली त्याचं हे फळ आहे.
आज आज यावेळेस ज्यावेळेस आम्ही गर्दी बघतो आणि त्यावेळेस ते समाधान पावतो ना, त्यावेळेस असं वाटतं की आपण केलेल्या गोष्टीचं काहीतरी चांगलं झालं.
हा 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 बरोबर. हो. तशी रोजची सुरुवात पाच वाजता ना मग?
रोज संध्याकाळी सहा पाच वाजता स्टार्ट होतो.
हो. आणि हा रोड कोणता जातो इथून दत्ता भाऊ?
नगर मनमाड रोड हा आहे आणि शिर्डीकडून ज्यावेळेस आपण शिंगणापूर किंवा नगरसाठी जातो तो हा हायवे आहे आणि या हायवेवरती मंदिरापासून दीड किलोमीटर वरती जिथे शिर्डीची हद्द संपते त्या चौकामध्ये आपला हा वडापावचा शॉप आहे.
हा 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 हो. अच्छा. हम्म. अच्छा, ह्या चौकाला काय म्हणतात?
साकुरी शिव चौक म्हणलं जातं या चौकाला आणि इथे हा वडापाव भेटतो.
हा हा ओके. समोर एच पीचा पेट्रोल पंप पण आहे ना?
एच पीचा पेट्रोल पंप आहे, एस व्ही आर हॉटेल आहे फेमस मध्ये. या या सगळ्या गोष्टींचा इथे या आहे आणि तिथे हा वडापाव मिळतो.
ओके. हं.
आपला वडापावचं शॉप जरी संध्याकाळी पाच ते दहा उघडत असलं तरी जर एखाद्या साई भक्ताला किंवा कुणाला जर आपल्या मंदिर परिसरामध्ये वडापाव जर वाटायचे असतील आणि त्याची जर ऑर्डर तीनशे ते चारशे वडापावची असेल आणि त्यांनी आम्हाला चार ते पाच तास आधी जर कळवलं तर आपण कुठल्याही वेळेमध्ये त्याला वडापाव उपलब्ध करून देतो.
हो. हम्म. हम्म, हम्म. त्याच्यासाठी मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय दत्ता भाऊ?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावीस पंचावन्न नव्याण्णव. या या नंबरवर तुम्ही मला कधीही कॉल करू शकता आणि आपल्या वडापावची ऑर्डर देऊ शकता.
चला बघूया आता यांचा वडापाव कसा तयार होतोय पाच रुपयाचा. कढईमध्ये किती वडे बसतात आता?
आपल्या कढाईमध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी वडापाव बसतो आणि साधारणतः आम्ही पाच पाच तासामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस घाणे काढून साधारणतः सोळाशे ते अठराशे वडापाव बनवतो.
हो. हम्म. हम्म. अच्छा. एकदा पाच वाजता भट्टी चालू झाली का बंद नाही, कंटिन्यू चालूच?
पाच वाजता सुरू झालेली भट्टी दहा वाजेपर्यंत बंद होत नाही.
हो. हे कंटिन्यू म्हणजे इकडून वडा निघाला का इकडं परत अ, तळायला सुरुवात.
आणि त्या गोष्टी त्या गोष्टीमुळे ते मेंटेनन्स साठी परवडतं. एकदा तुम्ही तवावर हे घेतल्यानंतर तुम्ही कंटिन्युटी करता, त्यामुळे ते परवडतं.
हम्म. हम्म.
हे धंदा जर मी पूर्ण दिवस केला तर मला वाटत नाही की मेंटेनन्समुळे मला ते परवडेल.
अच्छा. हा. अच्छा. म्हणजे बऱ्याचशा काही असे जे गोष्टी आहेत ते तू हा हा हा.
बारीक बारीक गोष्टी आहे की ज्यामुळे त्या मॅनेज केल्यानंतरच हा वडापाव पाच रुपयात परवडू शकतो.
ओके. तर दत्ताभाऊ, आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जे बाकीचे बिझनेसमॅन आहे किंवा वडे अ, वगैरे विकणारे जे लोक आहेत त्यांना काय संदेश देणार?
मी मी कायम ऐकत असतो की लोकां मुलांचं शिक्षण वगैरे पूर्ण झाल्यानंतर मुलं सारखे आरडत असतात की नोकरी नाही, नोकरी नाही, नोकरी नाही.
हम्म.
मी तर सांगेन की आपली शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण एखाद्या ठिकाणी वीस पंचवीस हजाराची किंवा पंचवीस तीस हजाराची नोकरी शोधत असाल आणि ते शोधण्यासाठी एखाद्या दलाला मध्ये घालून एखादा लाख रुपये खर्च करणार असाल तर एवढ्या नोकरीचा एखादा पॉईंट शोधण्यापेक्षा एखादा चांगला पॉईंट शोधा, तिथेच ते लाख रुपये खर्च करा आणि धंदा उभा करा आणि त्यातून जिथे जेवढे कष्ट तुम्ही दुसऱ्याच्या हाताखाली करणार आहात तेवढेच कष्ट स्वतःसाठी करा.
हम्म.
मी तुम्हाला नक्की सांगतो की तुमची कमाई तेवढी होईल आणि नक्कीच तुम्ही यात यशस्वी व्हाल.
हे तर बघा किती मस्त सल्ला असा हा दत्ताभाऊनी याच्यात दिलेला आहे, कारण त्यांचा अनुभव इथं बोलतोय. त्या पाच तासातच अ, अक्षरशः अठराशे दोन हजार वडे विकून इथून अ, म्हणजे चांगल्यापैकी प्रसिद्धी मिळवतात आणि रोजच्या रोज अशी गर्दी इथं लागत असते बघा खवय्यांची.
हो, एक वेळा फोन लावला का?
बटाट्याची चटणी किती किलो करता रोजची?
आमची बटाट्याची चटणी साधारणतः चाळीस किलोच्या आसपास बटाट्याची चटणी असते आणि आमचं दुसऱ्या दिवशी सकाळी दुकानात लागत नाही, त्यामुळे कुठलाही शिल्लक माल आम्ही परत वापरत नाही.
अच्छा. अच्छा.
ही गोष्ट महत्वाची आहे आणि त्या त्यामुळे टेस्ट मेंटेन आहे.
हम्म, हम्म. म्हणजे जे काय आहे ते सगळं पूर्ण फ्रेश फ्रेश.
हा, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपलं ओपन किचन आहे. जे काय आपण शिजवतो ते ग्राहकांच्या समोर आहे.
हा. हो. बरोबर.
कोणतं तेल वापरतो, कोणतं बेसन वापरतो, काय करतो, या सगळ्या गोष्टी समोर असल्यामुळे गिरायकांचा विश्वास लवकर बसतो.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा. हे जे आहे ते समोरासमोरच सगळं.
हा, कारण की पाच रुपयात वडापाव देणार म्हणजे नक्की काय काय वापरत असेल इथून सुरुवात असते.
हा. हो. बरोबर.
लोकांना मानसिकता शंका असते की नक्की हा काय वापरत असेल, बेसन कोणतं वापरत असेल, तेल कोणतं वापरत असेल, त्यामुळे क्वालिटी किंवा हेल्थचा काय प्रॉब्लेम होईल का, या बऱ्याचशा शंका समोर असतात.
हम्म, हम्म. बरोबर. हो.
हं?
हम्म, हम्म, हम्म.
पण हे सगळं करत असताना आम्हाला नक्की आवर्जून सांगावंसं वाटतं की आजपर्यंत वडापाव खाऊन कुणी आजारी पडलाय असं म्हणणारा अजूनपर्यंत तरी आम्हाला भेटला नाही.
हम्म. हा. अच्छा. हे एवढे कस्टमर जे डेलीच्या डेली येतात त्यांची पण आतापर्यंत काही कंप्लेंट नाहीये.
कंप्लीट, कधीच कंप्लीट.
हो.
तीस सेकंड एक देऊ तुम्हाला बाकीच्यांना घ्यायला.
हो हो.
समोर घ्या, दोन मिनिटं होते.
मित्रांनो, आपला दत्ताभाऊचा पाच रुपयाचा वडापाव आलेला आहे बघा. अशी ही यांची पावची साईज आहे मस्तपैकी अशी. आणि वडा बघा असा त्यांचा हा वडा, आणि खूपच छान आणि असा क्रिस्पी एकदम मस्त असा कडक वडा आहे. आणि सोबत त्यांनी दिली बघा हिरवी मिरची. तर चला आपण या वड्याची बाईट घेऊया, टेस्ट करूया.